श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष माहिती ऐकणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात खूप पवित्र मानले जाते. तसेच इतर महिन्यांच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी आणि रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी श्री विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळेच श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यावेळी 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाईल. त्या दिवशी योगायोगाने श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे. खूप मोठा हा दिवस शुभ मानलेला आहे. जन्माष्टमीच्या दिवशी अनेक लोक मंदिरामध्ये किंवा घरामध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात. सर्वात आधी श्रीकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक आणि नंतर जलाभिषेक केला जातो. अभिषेक करताना कृष्णाच्या मंत्राचा जप करावा. जलाभिषेक पूर्ण झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पाळण्यात ठेवून सुंदर वस्त्र अलंकार घालून त्यांना सजवले जाते आणि नंतर त्यांना गंध, अत्तर, पुष्प, धूप, दीप, तुळस अर्पण केले जाते. श्रीकृष्णांना पाळण्यात घालून भजन म्हटले जाते. तसेच आरती करून त्यांच्या स्तोत्र आणि मंत्राचा जप केला जातो. लाडवाचा नैवेद्य त्यांना अर्पण केला जातो. गोपाळकाला याची विशेष माहिती काय आहे हे आपण ऐकूया. उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट प्रसादास गोपाळकाला असे म्हणतात. कृष्ण जयंतीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा करतात.
महाराष्ट्रात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला होतो व त्याचे सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात अनेक लहान थोर पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. कित्येक ठिकाणी गोपाळकाला करून कृष्णचरित्रातील सोंगे आणण्याचाही प्रघात आहे. या दिवशी महाराष्ट्रात विशेषतः मुंबईत उंच मडक्यात दही दुधाने भरलेला हंडा ठेवून तिथपर्यंत मानवी मनोऱ्यावरून पोहोचून तो हंडा फोडण्याचा गोविंदा हा साहसी खेळ होतो. हा महाराष्ट्रातील एक वैष्णव नृत्योत्सव आहे. श्रीकृष्णाने व्रजमंडळात गायी चारताना आपण व आपले सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थाचा काला केला व सर्वांसह त्याचे भक्षण केले अशी ही एक कथा आहे. या कथेला अनुसरून गोकुळ अष्टमीच्या दिवशी एका सजवलेल्या मडक्यात काला करून ते दोरीच्या साहाय्याने उंचावर बांधण्याची व मानवी मनोरे रचून ती दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. जास्तीत जास्त उंचीवर जाऊन हंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकाला आकर्षक बक्षीस दिले जाते. यावेळी गाणी, नृत्य, विविध कार्यक्रम होतात आणि बघणाऱ्याचीही जल्लोषात मोठी गर्दी जमलेली असते. गोपाळ म्हणजे गायीचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजेच सर्वजण एकत्र मिळून येणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धनाच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ. हा कृष्णालाच फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत. गोमंतकात याच काल्याला गवळण काला म्हणतात. हा काला तिथल्या कलावंतिणी करतात. त्यात एका मुलीला श्रीकृष्णाचे सोंग देऊन कृष्णलीलेची गाणी म्हणतात. शेवटी कृष्णाकडून दहीहंडी फोडवितात. हा गवळण काला दशावतारी खेळानंतर किंवा देवस्थानाचा रथोत्सव झाल्यानंतरच होतो. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.